बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दंड थोटपले असून ते संपूर्ण लोकसभा मतदारसंघात परिवर्तन रथयात्रा करत आहेत त्यांनी आपल्या रथयात्रेची सुरुवात बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून केली होती आणि आमदार संजय गायकवाड यांच्या मतदारसंघात संदीप शेळके यांच्या रथयात्रेला सर्वच स्तरातून मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय ठिकठिकाणी रथयात्रेचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले जात आहे महिलांकडून संदीप शेळके यांना औक्षण केले जात आहे तरुण बेरोजगार ज्येष्ठ नागरिक त्यांच्याबरोबर चिमुकले सुद्धा यांना आपापल्या विविध समस्या बोलून दाखवत आहेत निश्चितपणे वन बुलढाणा मिशनच्या या बुलढाणा लोकसभा परिवर्तन रथ यात्रेला जनतेचा चिमुकले असतील ज्येष्ठ मंडळी माता भगिनी तरुणांचा प्रचंड प्रतिसाद आहे त्यांचा मी आभार व्यक्त करतो फक्त कर वेदना एवढ्या होतात की गावागावांमध्ये बऱ्याच समस्या आहे गाव पातळीवरच्या समस्या आहेत शेतकऱ्याच्या पाधन रस्त्याच्या आहेत जे दोन गावांना जोडणारे रस्ते आहेत ते रस्ते खराब आहेत शेतीची सिंचनाची समस्या आहेत शिक्षणाच्या आरोग्याच्या समस्या आहेत म्हणजे एक प्रकारे समस्यांचा डोंगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे असं मला वाटतं